धुळ्यात चार पॉईंट एक अंश डिग्री सेल्सिअस राज्यातील सर्वात नीचांकी तापमानाची नोंद. रविवारी पंधरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास कृषी सहाय्यक अधिकारी, कृषी महाविद्यालय धुळे, डी एस पाटील यांची माहिती. धुळ्यात थंडीचा कडाका वाढत असून तापमानाचा पारा पुन्हा घसरला आहे. आज धुळ्यात चार पॉईंट एक अंश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, जे राज्यातील सर्वात निचांकी तापमान ठरले आहे. गेल्या आठवड्यापासून धुळ्यात तापमानात मोठी घट होत असल्याचे दिसून येत आहे. दररोज तापमान आठ अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिले आहे. त्यामुळे धुळेकरांना प्रचंड थंडीचा सामना करावा लागत असून हाडे गोठवणाऱ्या थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत. आरोग्य विभागानेही विशेषतः लहान मुले, वयोवृद्ध आणि अस्थमा किंवा हृदयविकार असलेल्या रुग्णांनी काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. राज्यातील इतर भागांपेक्षा अधिक थंड हवामानाचा अनुभव धुळे शहर घेत असून येत्या काही दिवसात तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.